नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आयशर ट्रक फसवणूक प्रकरणाला नवे वळण, तपास अधिकाऱ्यांवरच खंडणी व धमकीचे गंभीर आरोप. न्याय द्या, नाहीतर आंदोलन, पीडित वाहनमालकाची सीआयडी सीबीआय चौकशीची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील वाहन चालक व मालक अनंता मारुती इंगळे यांनी आयशर ट्रक फसवणूक प्रकरणात अत्यंत धक्कादायक आरोप करत थेट पोलीस तपास यंत्रणेवरच संशयाचे बोट दाखवले आहे. तपास अधिकाऱ्यांनी आरोपींवर कारवाई करण्याऐवजी खंडणी, धमकी व प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला असून याप्रकरणी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार सादर करत सीआयडी अथवा सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. विश्वासघातातून फसवणूक. फिर्यादी अनंता इंगळे यांनी नोव्हेंबर 2023 मध्ये आयशर प्रो 3015 मेगाहेनरी 21 BH 0050 हा सुमारे 11,64,000 रुपये किमतीचा ट्रक खरेदी केला होता. सदर वाहनावर श्रीराम फायनान्स कंपनीचे कर्ज सुरू होते. जानेवारी 2024 मध्ये सोहेल खान, आसिफ खान, शोएब अली, अकील मिर्झा व एजंट जावेद खान यांनी ट्रक विक्रीचे आमिष दाखवत सौदा चिठ्ठी करून वाहन ताब्यात घेतले. मात्र प्रत्यक्षात फिर्यादीस केवळ 1,20,000 रुपये रोख देण्यात आले. उर्वरित 44 हप्ते भरण्याचे लेखी तोंडी आश्वासन देण्यात आले असले तरी आजपर्यंत एकही हप्ता भरलेला नाही, असा ठपका तक्रारीत ठेवण्यात आला आहे. खोट्या कागदपत्रांचा वापर, 13 लाखांची फसवणूक. आरोपींनी खोट्या आधार कार्डचा वापर करून वाहन हस्तांतरण न करता सुमारे 13 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या संदर्भात तामगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली होती. तपासाऐवजी दबाव व खंडणी. या प्रकरणात तपास अधिकारी पीएसआय जीवन सोनवणे व एपीआय राजेंद्र पवार यांनी निष्पक्ष तपास करण्याऐवजी प्रकरण मिटवण्यासाठी दबाव टाकल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार तपासाच्या नावाखाली स्वतःच्या खर्चाने संग्रामपूर, दर्यापूर, नागपूर व अमरावती येथे वारंवार फेऱ्या मारायला लावण्यात आल्या. आरोपींकडून 4 लाख रुपये स्वीकारल्याचा संशय आहे. स्वतःकडून 15 ते 20 हजार रुपये असे अनेक वेळा खंडणी घेतल्याचा आरोप आहे. यानंतर 3 लाख रुपयांची थेट मागणी करत खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या धमक्या दिल्याचा दावा तक्रारीत करण्यात आला आहे.
कुटुंबाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. या संपूर्ण प्रकरणामुळे आपण आर्थिक, मानसिक व सामाजिकदृष्ट्या पूर्णतः खचून गेलो असल्याचे फिर्यादीने नमूद केले आहे. तसेच कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याचा गंभीर इशारा देत भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडल्यास संबंधित तपास अधिकारी जबाबदार राहतील, असे स्पष्टपणे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.
मी अनंता मारुती इंगळे, राहणार आसोदा, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. माझी आयशर गाडी 3015, गाडी नंबर MH 21 BH 0050. मी गाडी विकण्याचा निर्णय घेतला. संबंधित माझे वाहन घेणाऱ्यांनी खोटे आधार कार्ड बनवून 11,64,000 रुपयेची फसवणूक केली. यासंबंधी तामगाव पोलीस स्टेशन 5/8/2024ला तक्रार दिली. त्या प्रकरणामधील तपास अधिकारी API Rajendra Pawar, PSI Jeevansaheb Sonawane यांनी तपास दरम्यान अमरावती, नागपूर तर 10 ते 12 वेळा मला चौकशीसाठी नेले असता पूर्णपणे पूर्ण खर्च मला उचलायला लावला. तर आरोपी 1 ते 3 पकडून तामगाव पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. त्या दरम्यान PSI Jeevan Sonawane, API प्रभारी PSI Rajendra Pawar यांनी आरोपी वाचवण्यासाठी 4 लाख रुपये घेतले. त्यानंतर पुन्हा आरोपीकडून 50,000 रुपये घेण्यात आले. हे सर्व प्रकरण माझ्या डोळ्यासमोर असून मला न्याय मिळत नव्हता. त्यामुळे तामगाव पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसलो. उपोषण दरम्यान जीवन सोनवणे, API Rajendra Pawar यांच्याकडून धमक्याचे सत्र चालू झाल्यामुळे मी माझे उपोषण मागे घेतले. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी मला कार्यालयात बोलावले. त्या ठिकाणी तामगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी जीवनसाहेब सोनवणे SP कार्यालयाच्या आवारात पैशाची मागणी करून खोट्या गुन्ह्यात अडकून धमक्या दिल्या. त्या संपूर्ण प्रकरणात मानसिक व शारीरिक त्रास, आर्थिक त्रास होऊन मी स्वतः ऑनलाईन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना लेखी तक्रार केली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे लेखी तक्रार केली आहे. मी अनंता मारुती इंगळे, मला न्याय मिळण्यात यावा हीच माझी विनंती.